अनंत चतुर्दशीला परंपरेप्रमाणे शांततेत व शिस्तीत मिरवणूक काढून वेळेच्या आत गणेश विसर्जन करून शहराची शांतता कायम ठेवणाऱ्या आदर्श मंडळांचा श्री सन्मान देऊन अमळनेरच्या शांतिदूतांकडून करण्यात आला. या उपक्रमासाठी गणेशोत्सवात अतिसंवेदनशील क्षेत्र ठरणाऱ्या दगडी दरवाजाच्या आतमध्ये भव्य मंच उभारण्यात आला होता. त्या ठिकाणीच लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हस्ते शांतताप्रिय मिरवणुकांचे अनोखे स्वागत व सन्मान करण्यात आला. अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघटना, Mundada foundation, Amalner police station, Amalner Nagar Parishad आणि महसूल विभाग, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ अमळनेर आदींच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविण्यात आला. अमळनेर येथील बिर्याणी हाऊसचे संचालक शेखर राजपूत यांच्या वतीने बंदोबस्तसाठी असणाऱ्या सर्व कर्मचारी वृंदांना फूड पॅकेटचे वाटप या ठिकाणी करण्यात आले. सदर मंचावर अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, अमळनेर उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, पोलीस निरीक्षक विकास देवरे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर तसेच माजी आमदार doctor B S Patil, Narmada medical फाउंडेशनचे डॉक्टर अनिल शिंदे यांसह असंख्य मान्यवर उपस्थित होते. आयोजकांच्या वतीने मुंदडा फाउंडेशनचे अमेय मुंदडा, योगेश मुंदडा तसेच सर्व पत्रकार बांधव आणि पालिका व महसूल विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान सदर उपक्रमाचे अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी कौतुक करत सर्वांचे आभार मानले. गणेशोत्सवाच्या अखेरच्या दिवशी शहरात अठ्ठेचाळीस मंडळांच्या मिरवणुका निघून शांततेत गणपती बाप्पांना निरोप देण्यात आला. प्रामुख्याने दगडी दरवाजाच्या आतून आलेल्या मिरवणुका लक्षवेधी असल्याने सदर मिरवणूक पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. पोलीस प्रशासनाने तगडा बंदोबस्त ठेवला होता. मिरवणूक सुरक्षित आणि शांततेत पार पाडण्यासाठी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून हँडी कॅमेरे आणि दोन ड्रोन कॅमेऱ्याच्या साहाय्याने करडी नजर ठेवण्यात आली होती. अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर स्वतः नियंत्रण ठेवून होत्या, तर पोलीस निरीक्षक विकास देवरे यांच्यासह एक अप्पर पोलीस अधीक्षक, दोन डीवायएसपी, तीन पोलीस निरीक्षक, पंधरा सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षक, एक आर सी पी प्लाटून, एक एस आर पी एफ, दोन ट्रॅकिंग फोर्स, शंभर पुरुष कर्मचारी, पन्नास महिला कर्मचारी, शंभर होमगार्ड असा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रांताधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा व मुख्याधिकारी तुषार नेरकर हे देखील परिस्थितीवर नियंत्रण ठेवून होते. पालिका विद्युत विभागाने विविध चार ठिकाणी जनरेटरची व्यवस्था केल्याने दोनदा लाईट जाऊनही गोंधळ उडाला नाही. त्रिमूर्ती यंदा गणेशोत्सव मिरवणुकीत मंडळांनी मोठ्या प्रमाणात गुलालाची उधळण केल्याने दुसऱ्या दिवशी सकाळी पालिकेच्या आरोग्य विभागाने मोठ्या प्रमाणात स्वच्छता अभियान राबवून शहरातील सराफ बाजार परिसरातील रस्त्यावरून तब्बल सहा ट्रॅक्टर गुलाल संकलित करण्यात आला आहे. रस्ता पूर्णतः गुलाबी झाल्याचे चित्र पहाटे दिसून आले. मंडळ अमळनेर शहरातील गांधलीपुरा भागातील गरीब नवाज चौकात अनंत चतुर्दशीला मेहतर समाज गणेश मित्र मंडळाच्या विसर्जन मिरवणूकवेळी मुस्लिम बांधवांनी गणेश भक्तांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. असता Allama Fazle Haq Khairabadi study centre and public लायब्ररीचे अध्यक्ष रियाज मौलाना व सहकारी मुस्लिम बांधवांनी मंडळाचे अध्यक्ष व सदस्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत व सत्कार केले. अमळनेर तालुक्यातील हिंगोणे परिसरातील शेतकऱ्यांना कापसाच्या बोगस बियाण्यांचा मोठा फटका बसला आहे. कापूस वाढला मात्र त्याला कापसाचे बोंडच आले नाही. परिणामी कापूसच येणार नाही, त्यामुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी कृषी विभागासह पंचायत समितीकडे तक्रार केली, मात्र कोणीही दखल न घेतल्याने शेतकऱ्यांनी सामूहिक आत्महत्येचा इशारा सरकारला दिला आहे.
तालुक्यात आम्ही एक कापूस लागवड केली होती, टाटा कंपनीची ईशा म्हणून हे वाण होतं. तर ह्या पद्धतीचं हे वाण आम्ही लागवड केलेली आहे. आमची जून महिन्यामध्ये लागवड झालेली आहे. जून महिन्यामध्ये कापसाला आज कमीत कमी शंभर दिवस कंप्लीट झालेले आहे. ईशा या वाणाला आज पाहतो कुठल्याही फुलपातीचं काही आलेलं नाही आहे. वाटल्यास तुम्ही या ठिकाणी बघू शकता, बघा कशा पद्धतीचं या ठिकाणी आहे का काही फुलपाती, आणि कापसाची परिपूर्ण वाढ झालेली आहे. आम्ही वारंवार कंप्लेंट करून सुद्धा कंपनीचे प्रतिनिधी आले, आमच्या प्लॉटवर प्रतिनिधी आले, त्यांनी सांगितल्या पद्धतीने आम्ही शेंडाखूड केली आणि त्यांना सांगित त्यांनी सांगितल्या पद्धतीने आम्ही स्प्रे पण दिला, फवारा दिला. त्यांनी सांगितलं की अमुक अमुक औषध मारा, त्याच्यानंतर फुलपाती वाढतील. तेही मारून झाल्यावर आमचा कुठल्याही प्रकारचा फुलपाती झाडाला लागलेली नाही. आज शंभर दिवस झाले, शंभर दिवसात ह्या झाडाला आपण बघू शकता कुठल्याही प्रकारची फुलपाती या ठिकाणी दिसत नाहीये. तर जेणेकरून आमचं इतकं नुकसान झालेलं आहे की एकरी नाही जरी म्हटलं एका बॅगला आम्हाला पंचवीस हजार रुपये खर्च आज आलेला आहे. तर आम्ही शेतकरी या ठिकाणी बघा एवढे शेतकरी आम्ही आहेत, या शेतकऱ्यांनी सगळ्या ईशा कंपनीचं वाण लावलेलं आहे. आमच्याकडे बॅगा पण आहेत आणि आमच्याकडे बिलं सुद्धा आहेत. हे बघा आमच्याकडे बिलं सुद्धा आहेत कंपनीचे. तर कंपनीचे प्रतिनिधींना बोलवल्यावर त्यांनी आम्हाला डायरेक्ट सांगितलं की तुम्ही आमच्यावर कंप्लेंट करून द्या, म्हणजे आम्ही तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मोबदला देऊ देणार नाही. एवढ्या शेतकऱ्यांची या ठिकाणी फसगत झालेली आहे.
तर शासनाने आणि आम्ही शासनाकडे अर्जही केलेले आहेत या अशा पद्धतीचे तालुका कृषी अधिकारी आणि पंचायत समिती कृषी विस्तार अधिकारी यांना सुद्धा आम्ही अर्ज करून दिला आहे. बारा तारखेचा हा अर्ज केलेला आहे, पण आजपर्यंत कुठल्याही प्रकारची शासनाकडून आमच्या दखल घेतली गेलेली नाही आहे. आम्हाला शासनाची आणि कंपनीकडून काहीतरी आम्हाला या पिकाविषयी काहीतरी तोडगा निघाला पाहिजे, जेणेकरून आमचं शा जे नुकसान झालेलं आहे हे नुकसानाची भरपाई आम्हाला कमीत कमी मिळाली पाहिजे. जर का आम्हाला कुठल्याही प्रकारचं भरपाई नाही मिळाली तर आम्ही या ठिकाणी वीस पंचवीस शेतकरी जे आहेत ते आम्ही सामूहिक आत्महत्या करण्यासाठी आम्ही शासन आम्हाला प्रवृत्त करेल आणि कंपनी याला जबाबदार राहील. तर शासनाने याची लवकरात लवकर नोंद घेऊन आमच्या पर्यायाला काहीतरी उत्तर दिलं गेलं पाहिजे. हे बघा बिलं आहेत.
कापसाच्या बोगस बियाणांचा फटका बसूनही अधिकारी व कंपनी दखल घेत नसल्याने शेतकऱ्यांनी किसान काँग्रेसचे सुभाष पाटील आणि सुरेश पिरण पाटील यांच्याकडे तक्रार केली. त्यांनी कृषी विभाग आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांसह हिंगोणे गाव गाठत कापसाची पाहणी केली. यावेळी शेतकरी महेंद्र ठाकरे, राकेश पाटील, पप्पू पाटील, प्रमोद दगाजीराव, राहुल भागवत, परवीन भागवत, नरेंद्र बाबूराव, सुभाष पाटील उपस्थित होते. तर कृषी विभागाचे अविनाश खैरनार, योगेश वंजारी, योगिता लांडगे आणि टाटा ईशा कंपनीचे प्रतिनिधी कृष्णा सुकासे उपस्थित होते.
कलाली गावाला प्रवीण पाटील यांच्या शेतात आलेलो आहे. त्यांनी टाटा कंपनीचा कापस कापूस लावलेला आहे. या कापसाला जवळजवळ चार महिने झाले, एकशे वीस दिवस झाले, अजूनही कापसाला एकही फुगडी कैरी दिसत नाही. कापूस हे तसं चार महिन्यात घरात येणारं पीक आहे. पाच महिन्यात शेती बऱ्याचदा खाली होऊन जाते आणि चार महिन्यापर्यंत जर याला फुगडी लागली नाही आणि आता तर लागत असेल तर पुढे बोंडअळीचा अटॅक होईल आणि बोंडअळीचा अटॅक झाला म्हणजे कापूस येणार नाही. आतापर्यंत शेतकऱ्याचं हेक्टरी कमीत कमी पन्नास हजार रुपये जास्त खर्च झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये त्याने पाणी भरलेलं आहे, रात्री येऊन हरणांपासून किंवा डुकरांपासून याचं संरक्षण केलेलं आहे. आणि आज जर हा डोक्या एवढा कापूस झाला, जवळजवळ सहा फुटे झाड वाढलेलं आहे आणि एकही कैरी एकही फुगडी याला नाही. आम्ही स्वतः कंपनीवाल्यांना इथं बोलवलं आहे आणि ते सुद्धा समाधानकारक किंवा समाधान अजून करू शकत नाही. आमचं समाधान व्हायला पाहिजे. या शेतकऱ्यांना नुकसानीचं काहीतरी आम्ही काढला आहे बुवा, तुमचा विमा काढलेला आहे. हे वाहन मागच्या वर्षी कुठे घेतलं होतं, त्याला किती उत्पादन आलं होतं, ती तुमची जाहिरात आम्हाला दाखवा आणि त्या आणि आता येणारं उत्पादन एवढा फरक का झाला त्याचे कारण सांगा, नाहीतर याचं नुकसान शेतकऱ्यांना भरून काढा, नाहीतर या ह्या शेतकऱ्यांवर किती मोठं संकट आहे हे सर्वांनी बघावं. हीच आमची दृष्टीने या शेतात येऊन ही मागणी आहे.
जिबू हे वाहनाला साहेबांना मी बारा ऑगस्ट पासून बोलवतोय.
हो,
बारा ऑगस्ट पासून पहिल्या दिवशी आले साहेब, म्हटलं आम्हाला.
बादलीतून.
जर खाली भाजी झाली तर यांना आत्महत्येशिवाय पर्याय नाही.
या भाऊच्या विषयी ऐका. देबू, माझ्याकडे दोन एकर क्षेत्र आहे. मी टाटाईचे तीन बॅग लावले दोन एकर मध्ये. जर मला आता उत्पन्न नाही आलं तर मला फाशी लावण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
मग मग आणि सर,
आणि मी त्या या टाटा कंपनीच्या नावाने लेटर लिहून जाईल. हा, नाही, मी लिहून जाईल सर्व, मी प्रोसेस करूनच फाशी लावेल मी.
त्यांना ते घाबरत नाही, मीडिया त्यांच्या ताब्यात आहे. त्यांना असं वाटतं की आमच्या काहीच होणार नाही, मंत्री मंत्र्यांना पैसे देऊन देऊ.
त्या भाऊच्या तेवढंच क्षेत्र आहे, त्याच्यावर नाही हा.
तेवढं क्षेत्र आहे, तेवढ्या क्षेत्रात मी एवढं कापूस
मराठवाड्याचे कृषी मंत्री आहेत म्हणून विदर्भ उत्तर महाराष्ट्र अन्याय होतोय का?
मला एक म्हणायचे की भाऊ, एवढंच क्षेत्र आहे त्या माणसाकडे, त्याला जर उत्पन्न येणार नाही त्याच्याकडे आहे काय मग?
काही नाही माझ्या शेतात, काहीच नाहीये.
आणि दुबार पण सापडणार नाही ना जिबू, दुबार काही येणार नाही परत.
दुबारा बी टाइम नाही.
म्हणजे दोन खरीप खरीप पण आणि रब्बी पण येणार आहे ना आता.
अहो, दुबार म्हणजे हेच दिलं नाही तर मग दुसरं का- कोण काय करणार आहे बाबा? आता सगळा खर्च लागला गेला याला.
आणि थोडंफार लागलेला पाहिजे ना त्याला, बोंडाडी खाऊन दुबार सापडणार नाही,
मग त्यांचं म्हणणं तेच आहे ना, आत्महत्या करा.
विचार केला पाहिजे.
काय उपयोग आहे तो?
सर, आपल्याकडे काय परिस्थिती आहे नुकसानीच्या बाबतीत? काय परिस्थिती आहे? तुम्ही तेवढं सांगा.
अमळनेर शहरातील जुन्या वाघ बिल्डिंगच्या मोकळ्या जागेवरील विहिरीत पडलेल्या गायीला पालिकेच्या अग्निशमन दलाने जीवदान दिले आहे. बुधवारी सकाळी अकराच्या सुमारास ही घटना घडली आहे. या कामगिरीबद्दल अग्निशमन दल व मदत करणाऱ्या तरुणांचे कौतुक होत आहे. गाय खोल विहिरीत पाय घसरून पडल्याची बातमी अनिल महाजन यांना कळताच त्यांचा पुत्र सागर अमोल माळी, दिनेश माळी आदींनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन विभागास पाचारण करण्यात आले. अग्निशमन दलाचे प्रमुख दिनेश बिराडे, त्यांचे सहकारी व रोहित महाजन या तरुणाने शर्थीचे प्रयत्न करून गायीला सुखरूप बाहेर काढले. त्यानंतर गायीला चारा पाणी करून मोकळ्या जागेत सोडून देण्यात आले. विहिरीत उतरून गायीला बाहेर काढल्याबद्दल दिनेश बिराडे, रोहित महाजन यांच्या धाडसाचे परिसरातील नागरिकांनी कौतुक केले. दरम्यान माजी नगरसेवक बाळासाहेब महाजन यांनी अनिल महाजन व रोहित महाजन यांचा रोख बक्षीस देऊन सन्मान केला. तसेच तत्परतेने दाखल झालेल्या अग्निशमन दलाचे दिनेश बिराडे व त्यांच्या सहकाऱ्यांचाही सत्कार केला.